मित्रांनो, आज दोन मीनीट काढून हे सुंदर स्वामींचे विचार नक्की ऐका. तुमच्या मनातले सर्व वाईट विचार, नकारात्मक विचार दूर होतील आणि आज तुम्हाला चांगली बातमी देखील मिळेल. मित्रांनो, तुम्हाला आयुष्यात कधी वाटलं ना आता सर्व काही संपलं आहे, तेव्हा फक्त एकदा स्वामींना हाक द्या आणि बघा, जे संपलं आहे ते परत नक्की येईल. आणि स्वामी काय बोलतात याकडे नक्की लक्ष द्या. लोक काय बोलतात हे सोडून द्या. आपण कुणासाठी काय केलंय, एक वेळ या गोष्टीचा विसर पडला तरी चालेल, पण आपल्यासाठी कुणी काय केलंय या गोष्टीचा विसर मात्र तुम्ही कधीच पडू देऊ नका. स्वप्न पाहणारे डोळे जरी तुमचे असले तरी त्या स्वप्नांना आकार देणारे फक्त आणि फक्त आपले स्वामी आहेत. चुकीच्या निर्णयामुळे आपला अनुभव वाढतो आणि योग्य निर्णयामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. मित्रांनो, एखादा विषय किती वाढवायचा आहे, कुठे थांबवायचा आहे आणि कुठे दुर्लक्ष करायचे आहे हे जे व्यक्तीला जमते तो व्यक्ती जगातील कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतो. मित्रांनो, जेव्हा आपण कोणावर तरी डोळे मिटून विश्वास ठेवतो तेव्हा शेवटी आपल्याला दोन पैकी एक परिणाम मिळतो. आयुष्यभरासाठी एक खास व्यक्ती किंवा आयुष्यभरासाठी एक धडा. स्वामी सांगतात, माझ्यासाठी कोणाकडे हात पसरू नकोस, तुझ्या परीने जो वेडी वाकडी सेवा असेल ती मला मान्य असेल. मित्रांनो, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर तुमचा आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. तुम्ही चांगले आहात का वाईट आहात असा विचार तुम्ही कधीच करू नका. जेव्हा लोकांना तुमची गरज पडते तेव्हा तुम्ही चांगले होता आणि गरज संपली की तुम्ही वाईट होतात. मित्रांनो, आयुष्य म्हणजे काही वर्षांसाठी भाड्याने घेतलेली मालमत्ता असते. कितीही आपण माझी माझी म्हटलं तरी एक दिवस ती मालमत्ता आपल्याला खाली करावीच लागते. मित्रांनो, कोणी कौतुक करो अथवा टीका करो, लाभ तुमचाच आहे, कारण कौतुक प्रेरणा देते तर टीका आपल्याला सुधारण्याची संधी देत असते. मित्रांनो, आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो त्या प्रत्येकामागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात, काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात, काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आपल्या आयुष्यात कारणीभूत ठरतात. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही.
मित्रांनो, स्वामी सांगतात, जादू करून स्वप्न हे वास्तवात उतरवता येत नाही. त्यासाठी जिद्द, दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम करावे लागतात. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. मित्रांनो, लक्षात ठेवा, कोणाला तरी दिलेला त्रास कुठेतरी आपल्याला दुप्पट फेडावा लागतो. मित्रांनो, अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो ज्या अस्तित्वात कधीच नसतात. म्हणून विचार थांबवा. स्वामी म्हणतात, आयुष्यात त्या व्यक्तीला कधीच विसरू नका जी व्यक्ती अशा वेळी तुमच्या सोबत होती ज्यावेळी तुम्ही पूर्णपणे एकटे होता. कोणाचा तरी विश्वास तोडण्याआधी लक्षात ठेवा की एके दिवशी तुम्हाला अशाच वाईट गोष्टींचा सामना करावा लागतो. स्वामी म्हणतात, ओळख मोठ्या लोकांशी नाही, कोणत्या परिस्थितीत साथ देणाऱ्या लोकांशी करायला पाहिजे. तर मित्रांनो, हे स्वामींचे विचार, अतिशय प्रेरणा देणारे विचार आज तुम्ही हे सगळे ऐका, तुमच्या जीवनात आत्मसात करा, लक्ष देऊन ऐका, लोकांकडे लक्ष देऊ नका पण स्वामींच्या विचारांकडे लक्ष द्या. तुम्हाला नक्की चांगली बातमी मिळेल, तुमचे आयुष्य बदलेल. Shree Swami Samarth.